सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये अनेक थोर सेनानी होऊन गेले. काहींची नावं इतिहासाच्या पानांमध्ये मोठ्या अक्षरात लिहिली गेली, तर काहींना मात्र मित्रांनो विस्मरणात टाकले गेले. पण आदिवासी जनतेच्या मनामध्ये अजरामर असलेलं नाव म्हणजे धरती आबा, होय, बिरसा मुंडा. केवळ 25 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी जे धाडस आणि त्यागाचं उदाहरण घालून दिलंय ना बांधवांनो, ती साधीसुधी गोष्ट नाही, ती एक शौर्य गाथाच आहे. अशा या महान क्रांतिकारकाची आज पुण्यतिथी आहे. त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या फेसबुकच्या माध्यमातून त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यास या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite Official Facebook page तसंच Avinash Mohite Official YouTube channel. बांधवांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर आपणास विनंती आहे की आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बांधवांनो, बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंडच्या उलिहातू या गावात झाला. एका गरीब आदिवासी कुटुंबात त्यांचा जन्म झालेला आहे. लहानपणापासूनच त्यांनी अन्याय, दारिद्र्य आणि विदेशी अत्याचार पाहिले. शिक्षण घेत असतानाच त्यांनी समाजातील भेदभाव, धर्मांतरणाच्या धोरणांची जाणीव ठेवली. बिरसा मुंडा हे फक्त लढणारे नाही तर जागृती करणारे होते. त्यांनी लोकांना त्यांच्या हक्कांबाबत जागृत केले. त्यांनी उलगुलान म्हणजेच मोठा उठाव सुरू केला. त्यांचा नारा होता बांधवांनो, आमची जमीन आम्हाला परत द्या. त्यांनी लोकांना सांगितले की इंग्रज आणि जमीनदार मिशनऱ्यांनी तुमच्या जमिनी हिरावून घेतलेली आहे, ही पुन्हा मिळवण्यासाठी एक सशस्त्र लढा उभा करावा लागेल. म्हणून 1895 पासून बिरसा मुंडा यांनी शस्त्र उचलून जंगलात लढा सुरू केला. त्यांनी आदिवासी सैनिकांची एक सशक्त तुकडी तयार केली, सैन्य उभे केले. त्यानंतर झारखंड असेल, बिहार असेल, ओडिशा असेल, मध्य प्रदेशातील अनेक ठिकाणी त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध निर्णायक लढे दिले, ब्रिटिशांवरती छुपे हल्ले केले. त्यांचा उठाव इतका प्रभावी होता, ब्रिटिश सरकारचा थरकाप उडायचा. त्यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी जनतेने सशस्त्र विद्रोह केला. इंग्रजांच्या राजवटीला त्यावेळेस त्यांनी आव्हान दिले. हीच बिरसा मुंडा यांची खरी बांधवांनो शौर्यगाथा आहे.
ब्रिटिशांनी त्यांना पकडण्यासाठी मोठी साजिश रचली. अखेर 3 फेब्रुवारी 1900 रोजी बिरसा मुंडा यांना अटक करण्यात आली. केवळ काही महिन्यातच म्हणजे 9 जून 1900 रोजी रांचीच्या तुरुंगात त्यांच्या मृत्यूची बातमी आली. मित्रांनो, हा मृत्यू संशयास्पद होता, पण त्यांचा विचार बांधवांनो आजरामर होता. बिरसा मुंडा यांच्या लढ्यामुळे ब्रिटिशांनी छोटा नागपूर टेनेन्सी कायदा लागू केला. त्यामुळेच आदिवासींच्या जमिनींचे आज रोजी संरक्षण होत आहे किंवा झालेले आहे. हीच त्यांच्या शौर्याची पहिली फलश्रुती होती. आजही बिरसा मुंडा हे झारखंड राज्याचे प्रतीक आहेत. मित्रांनो, त्यांच्या नावावर विद्यापीठ, संग्रहालय, विमानतळ आणि शाळा उभारण्यात आलेल्या आहेत. भारत सरकारनेही तो दिवस आदिवासी दिवस म्हणून त्यांचा गौरव केलेला आहे. बिरसा मुंडा यांची शौर्यगाथा ही एक सामान्य तरुणाची असामान्य कथा आहे. त्यांनी आपल्या लोकांसाठी, संस्कृतीसाठी आणि जमिनींसाठी बांधवांनो जीव दिला. त्यांच्या या लढ्याची प्रेरणा आजही प्रत्येक तरुणाला अन्यायाविरोधात उभं राहण्याची ताकद देते. धरती आबांचा जयघोष करत आपणही त्यांच्या शौर्यगाथेतून एक प्रेरणा घेऊयात. त्यांच्या त्यागासाठी, त्यांच्या सत्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी झुंजूयात. बांधवांनो, अशा या क्रांतिकारकाची एक महान गाथा आज आपल्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.